नमस्कार. आजच्या व्हिडिओतून मला कोणावर काहीही आरोप करायचा नाहीये किंवा अनालायझरचे चॅनल हॅक झाल्याचा ठपका मला कोणावरही ठेवायचा नाहीये. म्हणजे मी हे मान्य करतोय की अनालायझरच्या लॉग इनच्या सुरक्षा पाळण्यामध्ये मी अयशस्वी ठरलो, मी कमी पडलो, म्हणून हॅकर्सना चॅनल हॅक करणं सोपं झालं. हे स्वतःच्या त्रुटी, स्वतःच्या कबुली स्वतःच कबूल कराव्यात आणि द्याव्यात हे मान्य करतो. पण या हॅकर्सनी माझ्या त्रुटीचा फायदा घेण्याची वेळ कोणती निवडली आहे हे बघणं आवश्यक आहे. म्हणजे अनालायझरवर हॅकिंगच्या आधी पडलेल्या 2-3 व्हिडिओचे थंबनेल मी तुम्हाला दाखवतोय, म्हणजे हिंदी मराठी सगळेच. एक केला होता सगळ्याच ठिकाणी हिंदीतला होता तो, पवार ही जिम्मेदार है, सब में पवार कैसे, असा सांगणारा तो व्हिडिओ होता. दुसरा व्हिडिओ होता देवेंद्र फडणवीसांना व्हिडिओ पुरवतोय तरी कोण. तिसरा व्हिडिओ होता बारामतीच्या भानगडी. या सगळ्या प्रकारानंतर चॅनल हॅक झालं म्हणून अनेकांना असं वाटण्याची शक्यता आहे की यात ज्यांच्याविषयीचे व्हिडिओ केलेले आहेत त्यांचा सहभाग आहे का. त्याच्या आधी ब्राह्मणांचा एक व्हिडिओ केला होता 3 मिनिटातला. बरं, तो 3 मिनिटवाला व्हिडिओ केला तेव्हा तीनही मिनिटाच्या विषयाशी संबंधित असलेले दोन्ही व्यक्ती काकासाहेबांशी संबंधित निघाले. मग पुन्हा लोकांचा संशय बळावू लागला की असं का? मी अर्थात असा आरोप करत नाहीये. जे खाली कमेंट आल्यात वगैरे वगैरे त्या सगळ्या विषयी तुम्हाला सांगतोय, मी असा आरोप करत नाहीये. कारण असा आरोप करून घेऊन पुन्हा अजून संकट का ओढावून घ्या, त्यापेक्षा असं माझं काहीही म्हणणं नाहीये. मी कोणालाही जबाबदार धरत नाहीये. फक्त माझ्या मनामध्ये काही शंका चित्र यायला लागतं. जी 24 तास आणि IBN लोकमतचे संपादक म्हणून उदय निरगुडकर काम करत होते. IBN लोकमतला उदय निरगुडकरांनी एक मुलाखत घेतली होती आणि त्या मुलाखतीमध्ये काकासाहेबांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविषयीचा प्रश्न विचारला होता. काकासाहेबांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविषयीचं आपलं चांगलं मत व्यक्त केलं होतं आणि त्यावरून मोठमोठ्या बातम्या झाल्या होत्या. अर्थात ही बातमी त्यावेळी IBN लोकमतनं देखील खूप मोठ्या प्रमाणावर चालवली होती आणि नेमकं काही दिवसामध्ये उदय निरगुडकरांना IBN लोकमतच्या संपादक पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. याला कारण कोण? म्हणजे काकासाहेबांना प्रश्न विचारला आणि त्यांना अडचणीत आणलं की उदय निरगुडकरांची नोकरी गेली, हे एक योगायोग असू शकतो, याला विलक्षण योगायोग म्हटलं जाऊ शकतं.
उदाहरण दुसरं सांगतो. एबीपी माझाच्या राहुल कुलकर्णी यांनी एक पत्र, जे पुण्याला आयुक्त होते, सेक्रेटरी होते गृह विभागाचे अमिताभ गुप्ता यांचं एक पत्र व्हायरल झालं होतं आणि ते पत्र घेऊन एक मोठी बातमी केली होती की DHFLच्या घोटाळ्यातल्या वाधवान परिवाराला कसं काय पासेस मिळू शकतात, गृह विभागाचे सचिव कसं काय परवानगी देऊ शकतात. हे गृह विभागाचे सचिव काकासाहेबांच्या जवळचे आणि वाधवान परिवार देखील काकासाहेबांच्या जवळचा, आणि अचानक कसं काय असं होतं की राहुल कुलकर्णींना रेल्वेच्या खोट्या बातम्या दिल्या म्हणून, गर्दी झाली म्हणून धाराशिववरून अटक केली जाते आणि Mumbai ला नेलं जातं. पुढे राहुल कुलकर्णी अर्थात आपल्या भूमिका बदलून काकासाहेबांचे समर्थक बनले, त्यांच्या राखू लागले, हा भाग वेगळा, पण काकासाहेबांचाच विषय याच्यामध्ये येतो. निखिल भामरे नावाचा एक तरुण, या निखिल भामरेच्या परीक्षा बिरीक्षा चालू असताना तो एक काय फेसबुक पोस्ट का ट्विटरवर पोस्ट काय करतो आणि त्या पोस्टवरून निखिल भामरेला अटक काय केली जाते, बरेच दिवस त्याला जामीन काय मिळत नाही आणि तो अटक होऊन तुरुंगात जातो. काकासाहेबांच्याच विरोधात पोस्ट केली म्हणून हे सगळं घडतं, लक्षात ठेवा. अजून एक उदाहरण आहे केतकी चितळे, ज्या केतकी चितळेनं एक कविता काय पोस्ट केली, 41 दिवस ती पोरगी तुरुंगात राहिली, काकासाहेबांच्याच विरोधातली पोस्ट. उदय निरगुडकरांच्या पासून केतकी चितळेपर्यंतचा हा प्रवास मध्ये अनेक लोक येतात. मला वाटलं होतं तिथपर्यंतच थांबेल, त्याच्या पुढे हा प्रवास सुशील कुलकर्णीच्या पर्यंत गेला आणि सुशील कुलकर्णींनी 2-3 व्हिडिओ काय केले आणि अचानकच सुशील कुलकर्णीचं चॅनल हॅक झालं, आर्थिकदृष्ट्या हल्ला झाला, पूर्ण मेहनत वाटोळं करण्याचा प्रयत्न झाला. भला हो उस सायबर क्राईम डिपार्टमेंट का, ज्यांनी 48 तासामध्ये मला चॅनल परत मिळवून दिलं. आमच्या प्रभाकर सूर्यवंशीच्या चॅनलवर देखील गडबड झाली. उद्या आमचे भाऊ देखील अडचणीत येऊ शकतात. तिथे बोललं की संकट कसं काय येतं हा माझ्या समोरचा प्रश्न आहे. बरं, जगावर आलेल्या संकटांचा किंवा केलेल्या लोकांचा काकासाहेबांची कसा काय संपर्क असतो, मला हा प्रश्न पडतो. रेमडेसिवीरचं इंजेक्शन विकणारा बारामतीतला एक तरुण यांच्याच गटातला कसा काय असतो हा प्रश्न मला पडतो. म्हणजे प्रश्न पडला पाहिजे ना. बरं ते जाऊ दे, वो बात बहुत पुराणी हो गई. अजून एक आरोपी आहे ज्या आरोपीचा विचार झाला पाहिजे, तो म्हणजे मोहसिन शेख. हा मोहसिन शेख महिलांच्या बाबत शेरेबाजी करणं, पत्रकारांच्या बायकोला त्रास देणं यासाठी नेहमी चर्चेत राहिला. या मोहसिन शेखचा संबंधही काकासाहेबांशी कसा येतो मला प्रश्न पडतो. महादेव बालगुडे उर्फ देव गायकवाड या माणसाचाही संबंध काकासाहेबांशीच कसा येतो आणि तोही काकासाहेबांचा कार्यकर्ता कसा असतो मला प्रश्न पडतो. अहो, फेक अकाउंट काढणे आणि लोकांना त्रास देणे यात यांचा हातखंडा आहे. म्हणजे अगदी देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्री असतानाच्या आणि आताच्याही OSD निधी कामदार यांच्या नावाने एक फेक अकाउंट काढलं जातं आणि पैसे दिल्याची ऑफर केली जाते. हा सगळा प्रकार आपल्या लक्षात येत नाही असं तुम्हाला वाटतं का? म्हणजे साधं सरळ गणित आहे, जिथे जिथे म्हणून काही गडबड होते आहे तिथे तिथे काकासाहेबांच्या संबंधातली माणसं का असतात? आता नवीन दोन सापडले, तो किंचक नवले आणि योगेश सावंत, ज्यांनी देवेंद्र फडणवीसांना जीवे मारण्याची धमकी, 3 मिनिटात ब्राह्मणांना संपवण्याची धमकी असले काहीसे प्रकार केले. यातही पुन्हा काकासाहेबांशी संबंध कसा येतो हा माझ्या मनाला पडलेला प्रश्न. अर्थात हे प्रश्न आहे. या प्रश्न म्हणजे आरोप नव्हे, हे प्रश्न म्हणजे काही काकासाहेबच करतात असं म्हणणं नव्हे. फक्त सतत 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 योगायोग येऊ लागला, इत्तेफाक की बात होऊ लागली की त्याविषयी आमच्या मनात प्रश्न निर्माण होतात आणि त्याच्याविषयीचा खुलासा लोकांशी बोलून आपलं मन मोकळं करावं वाटतं, म्हणून ते मन मोकळं केलं इतकंच. नमस्कार.